श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामींनी त्यांच्या जीवन प्रवासात अनेक चमत्कार केले आहेत आणि जनकल्याणासाठी मोठी शिदोरी मागे सोडून स्वामी मंत्र ठेवून गेले आहेत. त्याच शिदोरीतील एक मंत्र आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहे आणि हा मंत्र जर तुम्ही संपूर्ण ऐकला तर तुमच्याही घरात चमत्कार व्हायला वेळ लागणार नाही. तर मंडळी, आज आपण स्वामींचा एक चमत्कार पाहणार आहोत. अक्कलकोटमध्ये मानवी देह धारण करून लीला करत असताना अक्कलकोटमध्ये स्वामींचा एक भक्त राहत होता. अर्थात स्वामींचे असंख्य भक्त अखिल विश्वात आहेत, पण अक्कलकोटमध्ये एक नरसाप्पा सुतार नावाचा भक्त होता. स्वामी अनेक वेळेला त्याच्या घरी जायचे. आपण विचार करा, स्वामी त्या भक्ताच्या घरी जायचे म्हणजे त्या भक्ताकडे निश्चित स्वामी नामाची ठेव होती. तो संपूर्ण स्वामी नामात अखंड बुडालेला होता या जन्मामध्ये आणि मागील अनेक जन्मांमध्ये. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणून तर स्वामी त्याच्या घरी जायचे. एक वेळ स्वामी त्याच्या घरी गेले होते आणि स्वामी बसलेत येऊन. त्यालाही खूप आनंद झालाय, त्याच्या कुटुंबालाही आनंद झालाय. त्याला माझा देव माझ्या घरी आलाय असा आनंद झालाय. मात्र देव जेव्हा घरी येतो तेव्हा भक्ताला ओळखता आले पाहिजे, अन्यथा त्यालाही स्वतःसारखाच दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक तोंड, एक जीभ असलेला आपल्यासारखाच माणूस समजलो तर आपण स्वतःलाच फसवतो आणि त्यांच्या कृपेपासून आपण स्वतःला वंचित करतो. म्हणून भगवंताला ओळखता आले पाहिजे. त्याने त्याला ओळखले होते, त्याला ठाऊक होते हा माझा देव आहे. लोक यांना महाराज म्हणतात, पण हा माझा देव आहे. त्याने स्वामी चरण धरले. स्वामी चरणावर त्याने अभिषेकही केला. त्याने स्वामींना नैवेद्यही अर्पण केला. भक्त म्हणाला, स्वामी आपण नैवेद्य घ्या ना. अरे घेतो रे बाबा. अरे तुझ्या भक्तिभावानेच माझं पोट भरतं, मग आता तुझ्या हातात जे आहे ते ग्रहण करून मी काय करणार? स्वामींनी काय केलं, त्याने त्याच्या हातामध्ये जो लाडू धरला होता त्याचे दोन तुकडे केले. एक त्याला भरवला. आपण विचार करा, ज्या भक्ताला स्वामी स्वहस्ताने लाडू भरवतायत, विचार करा काय त्या भक्ताचे भाग्य असेल. सद्भाग्य उदय पावतं म्हणजे काय होतं. आणि अर्धा लाडू स्वामींनी त्याच्या पत्नीला दिला. अगं तू पण ग्रहण कर नैवेद्य, आनंद होणार आहे तुझ्या घरात. स्वामी म्हणाले, आनंद होणार आहे तुझ्या घरात, तू चिंता करू नकोस. पण त्या भक्ताच्या मनामध्ये एक दुःख होते. तो गरीब होता बिचारा, पण मनाची श्रीमंती अपार होती. म्हणून तर स्वामी जायचे त्याच्याकडे.
भक्तीचं गाठोडं प्रचंड होतं. त्याने अनेक जन्मांमध्ये साठवलं होतं, म्हणून तर स्वामी जायचे त्याच्याकडे. पण त्याच्या मनात एक दुःख होतं. त्याची एक म्हैस होती, ती मरतवांज होती. मरतवांज म्हणजे ती व्यायल्यानंतर तिचं रेडकू मृत व्हायचं आणि ती दूध द्यायची नाही. अशा म्हशीला मरतवांज म्हणतात. आणि आता सुद्धा अशी परिस्थिती होती की म्हैस कोणत्याही क्षणी रेडकाला जन्म देईन. आणि स्वामींनी तर म्हटले तुझ्या घरात आनंद होणार. त्यामुळे त्या नरसाप्पाला वाटलं, अरे माझा देव सांगतोय आनंद होणार, या वेळेला म्हैस जे रेडकू देईल ते मृत होणार नाही. आणि झालंही तसंच. म्हैस व्याली, म्हैसीने रेडकू दिले आणि काही क्षणातच ते रेडकू तडफडायला लागले आणि त्याने डोळे पांढरे केले, ते मृत झाले. अरे बापरे, अरे बापरे, हे असं कसं झालं? माझा देव घरात येऊन बसलाय आणि त्याने मला सांगितले आता तुझ्या घरामध्ये आनंद होणार आहे, मग हे दुःख माझ्या वाट्याला कसे आले बाबा? त्याला अपार दुःख झाले. तो आला स्वामींकडे. तो हात जोडून उभा आहे. त्याच्या डोळ्यातून टपटप अश्रू वाहत आहेत. तो स्वामींकडे पाहतोय आणि काय म्हणाला, भगवंता, हे एवढं रेडकू जगलं असतं तर फार बरं झालं असतं. आणि त्या म्हैसीची पूर्ण कहाणी त्याने स्वामींना सांगितली. स्वामी काहीच बोलले नाहीत. ते फक्त त्याच्याकडे पाहतच राहिले. अहो, त्याच्या अंतःकरणामध्ये विचार काय आहे? भगवंता, अरे तूच म्हणालास ना तुझ्या घरात आनंद होईल, मग हे दुःखाचे वादळ माझ्या दारात कसं काय आलं बाबा? स्वामी आपल्या जागेवरून उठले आणि तडक त्या म्हैशीच्या रेडकाजवळ गेले. त्यांनी पाहिलं रेडकू गतप्राण झाले. जसे स्वामी रेडकाच्या दिशेने निघाले तो नरसाप्पा सुतार सुद्धा स्वामींच्या मागून निघालाय. स्वामींच्या मागे उभा आहे हात जोडून आणि त्या मृत झालेल्या रेडकाकडे स्वामी पाहतायत. स्वामींनी एकवार त्या भक्ताकडे पाहिले आणि स्वामींनी आपला पाय त्या रेडकाच्या पाठीवरून फिरवला. श्री स्वामी समर्थ. आणि जाऊन आपल्या जागेवर बसले. हा नरसाप्पा त्या रेडकाकडे पाहतोय आणि गतप्राण झालेले रेडकू हालचाल करू लागलं, उठून बसलं, आपल्या आईकडे गेलं आणि दूध प्राशन करतंय आईचं. त्या नरसाप्पाच्या मनामध्ये झालेला आनंद काही गगनात मावेना. अरे त्या परब्रह्माचं वचन कधीच खोटं ठरत नाही. स्वामी म्हणाले, तुझ्या घरात आनंद होणार म्हणजे आनंद होणारच. दुःखाचं वादळ जरी आलं तरी कुणीही तुझ्या घरातील आनंद हिरावून नेण्याचे सामर्थ्य त्या दुःखाच्या वादळात नाही. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी आपल्या भक्तांवर कृपा करतात म्हणजे काय हे त्याचे एक उदाहरण आहे. मात्र नरसप्पाने त्यांची भक्ती करताना त्यांच्याकडे काहीच मागितलं नव्हतं हे लक्षात ठेवा. स्वामींचा भक्त आहे तो.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः.